दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर एक महत्त्वाची राजकीय बातमी बघणार आहोत. राजू शेट्टी आमदार होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, कारण शरद पवार यांनी राजू शेट्टींना आमदारकीची ऑफर दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी हे विधान परिषदेवर जाण्याची शक्यता. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते जयंत पाटील यांनी राजू शेट्टी यांच्याशी झालेल्या चर्चेवेळेला तसा प्रस्ताव दिलाय. याबाबत 2 दिवसामध्ये आपण निर्णय घेऊ असं राजू शेट्टी यांनी म्हटल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे राजू शेट्टी आता विधान परिषदेवर जाण्याची शक्यता आहे. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, काय सांगाल या सगळ्या राजकीय घडामोडीबद्दल?
ज्यावेळेला संदीप राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हापासून खरं तर ही चर्चा सुरू आहे. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये राजू शेट्टी हे घरीच थांबून होते, कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा नेत्यांशी त्यांची भेट झाली नव्हती. पण अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री जयंत पाटील जे आहेत, प्रदेशाध्यक्ष देखील आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे, आणि कालच वर्धापन दिन झालेला आहे पक्षाचा. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी राजू शेट्टी यांची शिरोळमधल्या राहत्या घरी भेट घेतलेली आहे. आईची तब्येत आणि विचारपूस करण्यासाठी मी त्यांच्या घरी आलो होतो असं जयंत पाटलांनी सांगितलं आहे. पण या दोघांमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून आपल्याला मिळते. आणि आमदारकीचं जे पद आहे ते पद राजू शेट्टींना कदाचित दिलं जाऊ शकतं, कारण विधान परिषदेच्या जागा आता रिकाम्या होत आहेत आणि त्यामध्ये राजू शेट्टी यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. कारण आपल्याला माहिती आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजू शेट्टींचा पराभव झाला आहे, त्यामध्ये माजी खासदार आहेत सध्या, पण त्यांना आमदारकी ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून दिली जाऊ शकते. संदीप.
अगदी, आणि त्यामुळे जर राष्ट्रवादी काँग्रेसची ही ऑफर राजू शेट्टी यांनी स्वीकारली तर पश्चिम महाराष्ट्र आणि साखरपट्ट्यातलं राजकारण संदीप वेगळं असू शकतंय पुढच्या काळातलं, यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर अजून एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. राज्यामध्ये 1205 पोलिसांना कोरोनाची बाधा झाली आहे. राज्यात 181 पोलीस अधिकाऱ्यांना कोरोनाचा संसर्ग झाला आहे आणि त्यामुळे कोरोनामुळे आजवर 35 पोलिसांचा मृत्यू झालेला आहे. कायदा सुव्यवस्था आणि या सगळ्यामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा आणि सगळ्या या परिस्थितीमध्ये तुमच्या आमच्यासाठी रस्त्यावर असलेला पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी या कोरोनाच्या विळख्यामध्ये सापडताना दिसत आहेत. राज्यातली आकडेवारी जर बघितली तर गंभीर आहे. राज्यात 1205 पोलिसांना कोरोनाची बाधा झाली आहे. तर यामध्ये 181 पोलीस अधिकाऱ्यांना कोरोनाचा संसर्ग झालेला आहे. कोरोनामुळे आतापर्यंत राज्यभरामध्ये 35 पोलिसांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे राज्यातली आकडेवारी चिंताजनक आहे. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजित, काय सांगाल या सगळ्यामध्ये दिवस रात्र मेहनत करणारा पोलीस कोरोनाच्या विळख्यात सापडतोय?
संदीप, जर आपण सुरुवातीपासून पाहिलं तर पोलीस जे आहेत ते बऱ्यापैकी रस्त्यावरती असतात आणि त्या काळामध्ये त्यांना कोरोनाची लागण होते. दिवसेंदिवस जे आहे आता अनलॉक झालेल्या अनलॉकच्या काळात देखील बऱ्याच ठिकाणी लोक जे आहेत ते अजूनही रस्त्यावरती आहेत. अशा परिस्थितीमध्ये नेमकं पोलिसांनी करायचं काय किंवा त्यांना कशा पद्धतीने लागण होऊ नये याकरता काय उपाययोजना केल्या जाव्यात, त्याकरता सरकार असेल किंवा पोलीस असेल सगळे वेळोवेळी प्रयत्न करतायत, पण तरी देखील ही आकडेवारी वाढत चाललेली आहे. अनलॉकमध्ये आपण पाहिलं तर खूप गाड्या रस्त्यावरती आहेत, पोलीस बंदोबस्त असेल, कंटेनमेंट झोन आहे त्या ठिकाणी बंदोबस्त असेल, अशा विविध ठिकाणी पोलिसांना स्वतःहून त्या ठिकाणी कामावर जावं लागतं. आणि खरं तर जे कोरोनाबाधित झालेले पोलीस आहेत ते पुन्हा त्यावरती मात करून कर्तव्यावर पुन्हा रुजू होत आहेत. ही एक चांगली बाब आहे, आनंदाची बाब आहे. त्यामुळे या कोरोनाशी दोन हात करत करतच आपल्याला हे संपूर्ण जीवन हे काही काळ जगावं लागणार आहे अशी शक्यता दिसते. आणि त्याच पद्धतीनं पोलीस देखील हा संदेश देत आहेत की तुम्हाला काम करायचं आहे, कोरोनाची लागण जरी झाली तरी तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा नव्याने उभं राहायचं आहे, हा संदेश देण्याचा प्रयत्न यामधून केला जातोय. पण हे दुर्दैव आहे की पोलिसांमध्ये कोरोनाची लागण होण्याचं प्रमाण अजूनही कमी झालेलं नाहीये.
अगदी, आणि हीच खरी तर चिंतेची बाब आहे. जे कोविड योद्धा, कोरोना योद्धा आहेत तेच पोलीस कर्मचारी आता कोरोनाचे बळी पडत आहेत. धन्यवाद आदेश तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.